विषारी कफ सिरपमुळे नागपुरामध्ये आणखी तीन बालकांचा मृत्यू झालाय. ही सगळी बालकं मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यातली आहेत. त्यांच्यावर नागपूरच्या विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू होते. कफ सिरपमुळे नागपुरात उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या बालकांची संख्या आता सोळावर गेलेली आहे. बालकांच्या मृत्यूमुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडालेली आहे. तर पुण्यामध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं एक मोठी कारवाई केलेली आहे. रेस्प्री फ्रेश टी आर असं रेडनेक्सचं एक खोकल्याचं औषध आहे, त्याचा सगळाचा सगळा साठा जप्त करण्यात आलेला आहे. कोल्ड्रिफ या प्रकरणानंतर अन्न आणि औषध विभाग अलर्ट मोडवर गेलाय. राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनानं पुण्यामध्ये मोठी कारवाई केली आणि रेडनेक्स फार्मास्युटिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून उत्पादित करण्यात आलेल्या खोकल्यावरच्या या रेस्पी फ्रेश टी आर या औषधाचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. या सिरपमध्ये देखील diethylene glycol हे विषारी औद्योगिक रसायन धोकादायक प्रमाणापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे, म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे.
हे जे औषध आहे ज्याबद्दल बोललं जाते की त्याचं सेवन केल्यामुळेच या मुलांचे बळी गेलेले आहेत, नेमकं काय कंटेंट त्याच्यामध्ये जास्त झाला असावा? ड्रग्सच्या विभागाचे सहयुक्त म्हणून तुम्ही याचा अभ्यास केला असणार आहे आणि कोल्ड्रिफ जे आहे त्याचा नेमका साठा सापडलाय की आणखी कोणत्या औषधाचा साठा सापडलाय, तो कुठे सापडलाय, या दोन्ही.
हां, काय असतं की सिरप तयार करताना त्यात प्रोपिलिन ग्लायकॉल हे द्रावण किंवा अँटीफ्रीजिंग एजंट म्हणून वापरलं जातं. काही कधी कधी प्रोपिलिन ग्लायकॉल जर योग्य क्वालिटीचं नसेल तर त्यामध्ये डायथिलिन ग्लायकॉलची इम्प्युरिटी असते आणि diethylene glycol हे विषारी असल्याचं शास्त्रामध्ये नमूद आहे. तर असा संशय आहे की अशा विषारी डायथिलिन ग्लायकॉलचं प्रमाण जास्त असल्यामुळे बालकांचा मृत्यू झाला असावा. पण ज्या औषधाने मृत्यू झाला आहे ते आपल्याकडे सापडलेलं नाही. जे आपल्याकडे आढळून आलेलं आहे एक ॲडव्हायझरीवरनं जे आपल्याला मिळालेलं आहे ते औषधं आपण इथे पकडलेली आहेत. त्यामुळे कुणाचा मृत्यू झाल्याचं अद्याप आपल्या कानावर आलेलं नाही.
पण मग ते कोणतं औषध आहे आणि त्या त्याचाही स्टॉक बाजारात इतरत्र असेल तर तोही काढून घेतला जाणार?
एक एक रेस्पी फ्रेश टी आर म्हणून नावाचं एक सिरप आहे जे गुजरा गुजरातची रेडनेक्स फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी उत्पादित केलेलं आहे. दुसरं रिलीफ सिरप आहे जे shape pharma private limited Gujarat यांनी उत्पादित केलेलं आहे.
सगळ्याच सिरपची पाहणी केली जाणार का, तपासणी केली जाणार आहे का? किती प्रकारचे सिरप आपल्या राज्यात तयार होतात, खास करून पुणे आणि या याची काही नोंद असते आपल्याकडे?
नाही, सिरप असे भरपूर तयार होतात, सर्वांचीच तपासणी होणे तसे शक्य नाही, परंतु बालकांसाठी जे वापरल्या जातात आणि पर्टिक्युलरली खोकल्याच्या औषधासाठी जे वापरल्या जातात त्या सिरपचे काही आम्ही प्रातिनिधिक नमुने घेऊन ते त्याचा लॅबोरेटरीमधनं चाचणी करून घेणार आहोत.
एकंदरीत जे लहान मुलांना औषध दिलं जातं त्या सिरपची देखील तपासणी केली जाणार आहे. त्याचबरोबर जे दोन स्टॉक सापडलेले आहेत दोन औषधाचं, त्यावर देखील कारवाई केली जाते. तुर्तास तरी आपल्याला एफ डीच्या या कारवाईबाबत अत्यंत ही महत्त्वाची माहिती प्राप्त झालेली आहे. Suraj Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.